सध्या राज्यामध्ये वनरक्षक भरती सुरू आहे. यामध्येच काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड देखील होत आहे. मात्र असाच एक प्रकार मात्र मनाला सुन्न करणारा घडला आहे. ते म्हणजे वनरक्षकाचे शारीरिक चाचणीसाठी मैदानावर धावणाऱ्या सराव करणाऱ्या सत्तावीस वर्षीय विवाहितेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं परिसरामध्ये हळहळ देखील व्यक्त केली जात आहे. संगमनेर शहरातील मनीषा कडणे असं मयत विवाहितेचं नाव असून गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील गोल्डन सिटी परिसरामध्ये मैदानावर ही घटना घडली. मनीषा या नेहमीप्रमाणे शुक्रवारी मैदानावर सरावासाठी आल्या होत्या. मैदानावर उपस्थित दोन राऊंड मारल्यानंतर त्यांना त्रास होऊ लागला. त्रास होत असल्याने त्या खाली बसल्या आणि तिथेच जागेवर कोसळल्या. मनीषा या खाली कोसळ्या कोसळल्याचं लक्षात येतच तिथल्या तिथे असलेल्या नागरिकांनी त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मिळालेल्या माहितीनुसार मनीषा कडणे यांना हृदयविकाराचा झटक्याने मृत्यू झाला. शहरातील एका अकॅडमी अंतर्गत त्यांचा सराव देखील सुरू होता. तसेच त्याचवेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि यामध्येच त्यांची प्राणज्योत मावळली.